नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
34वा रस्ता सुरक्षा अभियान निमित्त नंदुरबार येथे डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूल मध्ये वाहतूक नियमांवर चर्चासत्र संपन्न. 34वा रस्ता सुरक्षा अभियान सप्ताहानिमित्त नंदुरबार वरिष्ठ वाहतूक पोलीस निरीक्षक SN Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली RSP अधिकारी युनिट संघटन नागपूर यांच्या माध्यमातून नंदुरबार एज्युकेशन सोसायटी नंदुरबार संचलित डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूल येथे महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण दल नागपूर अंतर्गत रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शाळांमध्ये रस्ता सुरक्षा पथक याची स्थापना करणे, नंदुरबार जिल्ह्यात त्याची सुरुवात प्रथम डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूल येथे कार्यक्रम घेऊन करण्यात आली. प्राध्यापक निशिकांत शिंपी यांची नंदुरबार जिल्हा RSP समादेशक म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी ठाणे, पालघर व नाशिक विभागाचे RSP unit commander doctor Manilal Shimpi, Nandurbar वाहतूक शाखेचे PSI Dilip Gangurde, PSI Kamal Singh Pawar, वाहतूक शाखेचे जोने DR junior कॉलेजचे प्राध्यापक निशिकांत शिंपी, अरविंद साहेब, कॉन्स्टेबल मीना पै पवार, कॉन्स्टेबल सुनीता मोरे व शाळेचे पर्यवेक्षक मिलिंद चव्हाण उपस्थित होते. आपले जीवन अनमोल आहे. वाहन चालवत असताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. वाहन चालवण्याचा परवाना काढणे, हेल्मेट वापरणे, सीटबेल्टचा वापर करणे, वाहन चालवत असताना मोबाईलचा वापर करू नये, वाहन चालवताना कुठल्याही प्रकारचे मद्यपान न करणे याविषयी पोलीस कॉन्स्टेबल मीनाबाई पवार यांनी मार्गदर्शन केले. RSP पथकाचे काम काय, युनिटची स्थापना का करावी, भविष्यात विद्यार्थिनींसाठी काय फायदे आहेत याविषयी नाशिक विभागाचे कमांडर डॉक्टर मणिलाल शिंपी व वाहतूक शाखा नंदुरबारचे PSI Dilip Gangurde यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन हेमंत बोरसे यांनी केले. जनता न्यूजचे ठाणे जिल्हा विभागीय उपसंपादक मणिलाल शिंपी यांचा खास रिपोर्ट.
करतो. या कार्यक्रमाला रस्ता सुरक्षा अभियान म्हणजेच RSP, road safety protection हे जे अभियान राबवलं जात आहे, या अभियानाप्रसंगी उपस्थित RSP unit commander Thane, Palghar, Nashik विभागाचे प्रमुख आदरणीय माननीय डॉक्टर मणिलाल शिंपी साहेब, वाहतूक शाखा नंदुरबारचे PSI माननीय श्री दिलीप गांगुर्डे साहेब, त्याचबरोबर PSI माननीय श्री कमलसिंग पवार साहेब, माननीय श्री जोने साहेब, आमच्या संस्थेतील BR junior कॉलेजचे प्राध्यापक आदरणीय
झाली तो नंतर मित्रांनो, हेल्मेट वापरा म्हणून काय जाते? हेल्मेटचा सुद्धा.
की टाईप केलं नाही कोणी डिपार्टमेंट, परंतु एवढी मोठी बॉडी ऑफ पार्ट, तुमच्या शरीरातल्या प्रत्येक अवयव रिप्लेसमेंट होऊ शकतोय. शरीराच्या प्रत्येक अवयव तुम्ही हाड तुटलं तर तरी पाईप टाकतात, स्क्रू टाकता येतो, बेरिंग टाकता येते. हार्ट पण चेंज होतं, बायपास केलं जातं. Not except मेंदू कुठल्याही स्थितीमध्ये ठेवलेला नाही. ठेवला कुठं? ऐकलं तरी की मेंदू ट्रान्सफर केला असं? म्हणून या डोक्याची काळजी घ्यायची आणि ही काळजी तुमची आपल्या पोलीस बांधव. ते वारंवार प्रशासन तुम्हाला सांगत असतात, तुम्ही हेल्मेट वापरा, म्हणजे आपल्यासाठी तो सूचना काय देतात, आपण लोक काळजी घ्यायची ना. म्हणून सांगायचे पप्पांना, पप्पा गाडी घेतली नाही, चावी वापरायला सांगितलं. आणि तुमच्यावर विश्वास आहे शासनाच्या, म्हणून हा विषय शाळेमार्फत संदेश तुम्हाला घरापर्यंत द्यायचा. लक्षात, हेल्मेट शिवाय गाडी चालवू नका. दुसरं सीट बेल्ट. काय करते एवढी मोठी 4 चाकाची गाडी सीट बेल्ट का लावायची?
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.